Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. TV मालिका dhartiputra nandini फेम अभिनेता अमन जैस्वाल याचा रस्ता अपघातात मृत्यू झालाय. तो बाईकवरून शूटिंगसाठी जात होता. मुंबईतील जोगेश्वरी महामार्गावर एका ट्रकने त्याच्या दुचाकीला धडक दिली. तो महामार्गावर पडला. या अपघातात त्यांना जीव गमवावा लागलाय. अपघातानंतर 25 ते 30 मिनिटातच त्याचा मृत्यू झाला. अमन जैस्वाल हा उत्तर प्रदेशातील बलिया येथील आहे. अभिनेता होण्याचे स्वप्न घेऊन तो मुंबईत आला. आपल्या मेहनतीने त्याने हे स्वप्न साकारही केलं. मात्र या रस्ता अपघाताने लहान वयातच त्याचा जीव घेतला. अमन फक्त 23 वर्षाचा होता. dhartiputra nandini हा शो 2023 साली टीव्ही वाहिनीवर सुरू झाला. या शोमध्ये अमन पहिल्यांदाच लीड रोलमध्ये दिसला होता. याआधी तो उडारिया आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई या टीव्ही शोमध्ये छोट्या भूमिकांमध्ये दिसला होता. ऑडिशनच्या स्क्रीन टेस्टसाठी तो शूट करणार होता. अमन जैस्वालही उडारियामध्ये काम करण्यासाठी काही काळ पंजाबमधील चंदीगडमध्ये राहत होता. या शो नंतर तो मुंबईला परतला आणि इथेच अभिनयाचं काम चालू केलं. मुख्य अभिनेता म्हणून त्याला पहिली संधी अभिनेत्री दीपिका चिखलियाने दिली. तिने लोकप्रिय टीव्ही शो रामायणमध्ये सीतेची भूमिका केली होती. ती dhartiputra nandini शोची निर्माती होती. अमनला सुरुवातीपासूनच अभिनेता व्हायचं होतं. मात्र त्याने IAS अधिकारी, अभियंता किंवा डॉक्टर व्हावे अशी त्याच्या वडिलांची इच्छा होती. अमनने अभिनेता होऊ नये अशी त्यांच्या वडिलांची इच्छा होती. मात्र आईने अमनला साथ देत वडिलांनाही समजावलं. अमनने अनेकदा आपल्या यशाचे श्रेय आईला दिले. मात्र अमनने आता या जगाचा कायमचा निरोप घेतलाय. अमन जैस्वालचे त्याच्या इंस्टाग्राम हँडलवर 65.7 हजार फॉलोअर्स आहे. तो त्याच्या सोशल मीडिया हँडलद्वारे त्याच्या चाहत्यांशी जोडलेला असायचा. नवीन वर्षात एक व्हिडिओ पोस्ट करून त्याने 2025 या वर्षाबद्दलचे आपले विचार त्याच्या चाहत्यांना शेअर केले. व्हिडिओ शेअर करताना अमनने लिहिलं की नवीन स्वप्न आणि अनंत शक्यतांसह 2025 मध्ये पाऊल टाकत आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.